नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत नगर जिल्ह्याचा तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड कट-ऑफ. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, झेडपी भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी त्यासाठी लागणाऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण प्रथम जाणून घेऊयात. त्या तलाठ्याच्या जागा एकूण आहेत नगर जिल्ह्यात अडीचशे आणि आलेले अर्ज आहेत एकसष्ट हजार सहाशे तेहतीस. म्हणजेच मित्रांनो, एका जागेसाठी तुम्हाला दोनशे शेहेचाळीस जणांना लढायचे आहे. त्यानंतर आपण बघूयात नगर जिल्ह्यातील कॅटेगरी वाईज तलाठ्याच्या जागा. तर सर्वप्रथम आपण बघूयात ओपनच्या नव्वद जागा आहेत, त्यानंतर ओ बी सीच्या सत्तेचाळीस जागा, ई डब्ल्यू एससाठी सत्तावीस जागा, एस सीसाठी तेहतीस जागा, एस टीच्या चौदा जागा, एन टी बीसाठी दोन जागा, एन टी सीसाठी नऊ जागा आहेत. त्यानंतर एन टी डीसाठी सहा जागा, व्ही जे एच्या पाच जागा, एस बी सीसाठी चार जागा आणि पेसाच्या एकूण तेरा जागा आहेत. अशा प्रकारे नगर जिल्ह्यात अडीचशे जागा तलाठ्याच्या आहेत. तर मित्रांनो, अशी तुम्हाला कट ऑफ काढण्यापूर्वी माहिती पाहिजे, त्यानुसार कट ऑफ निघत असतो. एकूण जागा आणि आलेले अर्ज यामुळे तो कट ऑफ काढता येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूयात सर्व कॅटेगरीसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनसाठी लागेल एकशे सत्तर ते चौऱ्याहत्तरमध्ये, त्यानंतर ओ बी सीचा असेल एकशे साठ ते एकशे चौसष्टच्यामध्ये, त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी लागेल एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्टच्या दरम्यान, त्यानंतर एस सी एस टीसाठी लागेल एकशे बावन्न ते एकशे बासष्टच्या दरम्यान, त्यानंतर एन टी बी सी डीसाठी लागेल एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्नच्या दरम्यान आणि व्हिजेसाठी सर्वात शेवटी व्हिजेसाठी लागेल एकशे छप्पन ते एकशे बासष्टच्या दरम्यान. अशा प्रकारे आपण ह्या सहा कॅटेगरीसाठी कट ऑफ बघितला आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नगर जिल्ह्याचा तलाठी भरतीचा कट ऑफ बघितला आहे. तुम्हाला अजून कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ पाहिजे हे तुम्ही खाली मला कमेंटद्वारे सांगू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.